अभिनंदन आणि त्यांच्याबद्दल अ, खरंच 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 खूपच अभिमान आणि प्राऊड फील करावं असं वाटतं, कारण it is not easy. कारण you know सुरुवात तर सगळे करतात, पण ते टिकून ठेवणं अवघड असतं. आमच्या पण फील्डमध्ये आम्ही असंच म्हणतो की ॲक्टिंगचा पहिला चान्स तर मिळून जातो, पण नंतर ते टिकून ठेवणं अवघड आहे. तर तसं मला असं वाटतं, बिझनेस सुरू करता येतो, पण नंतर तो टिकून ठेवणं आणि तो त्याच पद्धतीने मोठा करणं आणि इथपर्यंत मोठा करणं की त्याच्यासाठी तुम्हाला एक बक्षीस मिळणं, एक अवॉर्ड मिळणं, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो सगळ्यांना अभिनंदन.
आणि मॅम, ऑर्गनायझर बद्दल काय सांगाल तुम्ही?
मला त्यांचं पण खरंच कौतुक करावं असं वाटतं, कारण मला असं वाटतं की अशाच पद्धतीचे अवॉर्ड्स असले, you know एक अ, आपण चांगलं काम करतो, पण एक पाठीवर अ, एक थाप चांगली मिळाली ना, तर आणखीन उत्साहाने काम होतं. सो हे खरंच खूप मोठं काम करताय आणि आणि स्पेशली महाराष्ट्रीयन माणसासाठी तर ही खूप अ, खूपच प्राऊडची आणि महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अदरवाईज आपण जनरली जिथे जातो तिथे आपल्याला असं वाटतं की मराठी माणूस म्हणजे काय, कोणाच्या अंडर काम करत असेल, पण त्याचा स्वतःचा एक बिझनेस असेल आणि तो एक स्वतः बिझनेस you know owner असेल, ही खूप मोठी गोष्ट असेल. सो खरंच तुमचं कौतुक.
Thank you, thank you so much ma'am.
Thank you.
आपला अपकमिंग प्रोजेक्ट काय?
अरे बाप, खूप आहेत, लवकरच कळेल तुम्हाला. Thank you.
Thank you, thank you so much.
हां, नमस्कार. या पूर्ण सोहळ्यामध्ये आज जितके पण उद्योजक आज इथे उपस्थित होते, त्या उद्योजकाच्या प्रत्येक बिझनेसमॅनची एक स्टोरी आहे आणि प्रत्येक बिझनेसमॅन हा छोट्यातनं मोठा झाला आहे. पण एक तुम्ही लक्षात आलं का, हा सगळेजण आहेत ते मराठी माणूस आहे आणि आमच्या कंपनीचा किंवा माझा हेतू एकच आहे की मराठी माणसाचा बिझनेस कशा प्रकारे आपण मोठा घेऊन जाऊ शकतो, पुढे घेऊन जाऊ शकतो आणि त्यासाठी आमची कंपनी सातत्याने काम करणार आहे इथून पुढे. आज हा सोहळा झाला, आमच्यासाठी हा सर्वात पहिल्यांदा इव्हेंट केला आहे आम्ही. मी स्वतः इतक्या जनतेसमोर पहिल्यांदा लोकांसमोर मी स्टेजवर गेलो आहे, पण मी कानाने ऐकत होतो प्रत्येकाची स्टोरी, प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाची जर्नी बिझनेसची. ती ही जर्नी इतकी म्हणजे अ म्हणजे मनाला भेदणारी जर्नी होती की माणूस रडतोय का, भावनिक होतोय का, तर त्याने बिझनेस इतक्या लहानपणापासनं, इतक्या छोट्याशा पैशांपासनं चालू केला आहे. आणि मला स्वतःला हेच वाटतं की माझ्यासाठी पैसा हा सेपरेट गोष्ट आहे, पण माझ्यासाठी आत्ता एकच ध्येय आहे की मराठी माणसाचा उद्योग हा मी पुढे घेऊन जाणार आणि त्यासाठी माझ्या कंपनीच्या वतीने मी प्रत्येक आणि प्रत्येक इव्हेंट हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पुढे घेऊन जाईल आणि मराठी माणसाला पुढे घेऊन जाईल. धन्यवाद.
तर हे जे सक्सेस आहे तुमचं आत्तापर्यंत, म्हणजे not about the आपल्या अवॉर्ड फंक्शन नाही, ओव्हरऑल जे सक्सेस आहे त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देताय?
आता प्रत्येक आऊसाहेबांना श्रेय कोणाचं होतं, महाराजांचं श्रेय कोणाचं होतं, आऊसाहेबांचं. म्हणजे आमचं श्रेय एकच आहे आणि ह्यांच्याच पाठिंब्याने आम्ही पुढे आहोत.
बरं.
त्यामुळे मी एकच सांगेन की मा माझा मा- आमची मिसेस आहे गीता आंबेकर, याही I T क्षेत्रामध्ये खूप वर्षापासून काम करत आहेत.
तुमचं नाव तुम्ही घेतलं पाहिजे मग आता. ओके. बरं.
पण मी कुठे खचलो, कुठे वर गेलो हे झोपेत पण त्यांना कळत नाही. फक्त एकच असतं, हात पाठीशी, काही काळजी करू नका, बी पीची गोळी लागणार नाही. <laughs> धन्यवाद, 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 धन्यवाद.
चला, अभिनंदन सर तुमच्या पुढच्या सर्व कार्यक्रमाला.
Thank you.
आपलं नाव?
गौरव शिंदे. गौरव शिंदे.
गौरव शिंदे, ओके. आणि हा तुम्हाला जे अवॉर्ड मिळाला आहे त्याबद्दल थोडक्यात सांगू शकता प्रेक्षकांना, कशासाठी मिळाला अवॉर्ड?
आवड हा माझा सलूनचा व्यवसाय आहे. सलून व्यवसाय रिलेटेड मला अवॉर्ड मिळालेला आहे.
बरं.
पुणे जिल्ह्यातनं एक नामांकन झालं होतं माझं, त्याच्यासाठी अवॉर्ड मिळालं.
अच्छा.
आपल्या सलूनचे आठ ब्रँचेस आहेत तळेगावसारखे.
अरे वा, कुठे, पुण्यामध्ये?
तळेगावच्या त्या सिटी एरियामध्ये नाही आहे अजून, पण तळेगाव, हिंजवडी त्या साईडला आठ ब्रँचेस आहेत.
बेस्ट बेस्ट बेस्ट. बरोबर. तर अभिनंदन तुम्हाला, एवढा छान अवॉर्ड भेटला आहे.
धन्यवाद.
Okay, thank you sir, congratulation.
Thank you.
तिथे ना आपलं नाव?
नमस्कार, मी प्रथमेश प्रमोद गायकवाड, प्रमोद भगवान गायकवाड यांच्यातर्फे इथं पुरस्कार घेण्यासाठी आलो होतो.
अच्छा.
जय हनुमान करिअर अकॅडमी बेलवाडी याचे डायरेक्टर प्रमोद भगवान गायकवाड यांना हा पुरस्कार मिळालेला आहे.
हम्म. अच्छा,
यांच्या तर्फे मी इथे पुरस्कार घेण्यासाठी आलो, कारण त्यांना थोडंसं.
congratulation for this award.
Thank you sir, thank you so much.
A, Balkrishna Lohkare.
Balkrishna Lokare, बरं.
Lohkare.
आणि आपला काय व्यवसाय?
युनिशार्क सोलर नावाने सोलर इंडस्ट्रीमध्ये आम्ही वर्क करतो.
बरोबर.
हे.
आणि कुठे कुठे काय याचे ब्रँचेस वगैरे कसे आहेत?
अ, आम्ही पुणे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये वर्क करत असते कंपनी आणि याच्यामध्ये रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल किंवा इंडस्ट्रीज असेल, ह्याच्यामध्ये कंपनी वर्क करत आहे.
ओके, बरं. आज काय तुम्हाला अवॉर्ड मिळाला आहे
हो, आज मला अ, जो अवॉर्ड मिळाला तो एक्सलन्स इन सोलर इंडस्ट्रीजमध्ये इंटिग्रेशनसाठी मिळाला आहे.
साठी मिळाला. बरोबर बरोबर. म्हणजे चांगलं, नक्कीच तुम्ही चांगलं काम करत असाल.
हा एक मिळाला आहे आणि अ, हा सुद्धा एक मिळाला आहे.
प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते तुम्हाला.
नमस्कार, सिटी फास्ट न्यूजचं मी धन्यवाद मानतो. आज या ठिकाणी छत्रपती उद्योजक अवॉर्ड मी डॉक्टर तानाजी आनंदराव पोवार, आनंदगंगा भाषण क्लास कोल्हापूर यांना मिळालेला आहे. त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी पुणेमध्ये व्हायरल करावं आणि जास्तीत जास्त पुणेकरांना भाषण शिकण्याची संधी आमच्यामार्फत मिळावी अशी विनंती करतो. Thank you, thank you very much.
Share मार्केटची बाराखडी नाशिकला हा आपला छत्रपती शिवाजी महाराज अ, पुरस्कार मिळाला आणि शेअर मार्केट बाराखडीचं काम जे पूर्ण नाशिकमध्ये सुरू होतं, नाशिक जिल्ह्यात सुरू होतं, ते काम आता हे पूर्ण हा जो पुरस्कार मिळाला यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जाईल आणि हा अवॉर्ड मिळाल्यामुळे आपलं शेअर मार्केटमध्ये ट्रेनिंग आणि ट्रेनिंग त्यासोबत ब्रोकरशिप, इन्शुरन्स सेक्टरमध्ये आपलं काम संपूर्ण महाराष्ट्रात जाईल याची नक्कीच या पुरस्कारामुळे आपली ख्याती वाढलेली आहे आणि हा पुरस्कार आम्हाला नक्कीच पुढं जाण्यासाठी मदत करेल. धन्यवाद.
सर, आपलं नाव?
माझं नाव संदीप शंकर दारवटकर.
अच्छा, आणि कशासाठी तुम्हाला हे अवॉर्ड मिळाला आहे?
माझं जे आहे मेडिकल इक्विपमेंटमध्ये मी काम करतो. गेले सतरा वर्षे जॉब केला, त्यानंतर एक आठ वर्ष जे आहे मेडिकल इक्विपमेंटमध्ये आपण सेल आणि सर्व्हिस हे प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये जे लहान मुलगा जन्मलं त्याला लागणारे जे इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर जे आहेत ते आपण.
अ, माझं नाव बालाजी, डॉक्टर बालाजी व्यंकटराव कदम. मी आहे मूळ नांदेडचा, मराठवाड्यामधून आहे मी.
Okay, very good. Okay, congratulation, तुम्हाला आज अवॉर्ड मिळाला आहे आणि ते एका सेलिब्रिटीच्या हातातून मिळालं आहे, अं, प्रार्थना बेहेरे मॅडम.
Thank you, thank you sir, thank you. हो ना, हो ना, प्रार्थना बेहेरे मॅम. हो.
कशासाठी मिळाला तुम्हाला हा अवॉर्ड?
अ, हा अवॉर्ड मला मी एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये एक पाच वर्षापासून काम करतो आहे.
कुठल्या इंडस्ट्रीमध्ये?
एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये, एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये आणि कन्सल्टिंग, कोचिंग, ट्रेनिंग पण चालू आहे माझी.
एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये. हो, ग्रेट ग्रेट.
समाजामधून जे अ, ज्या प्रकारे नवी युवा उद्योजक घडवण्याचं काम आपण त्या म्हणजे घडवण्यासाठी काम करण्याच्या संदर्भात त्यामुळं आपल्याला अवॉर्ड भेटलेला आहे. आणि म, त्यातूनच मला M S M E defence ministry and NITI आयोगाकडून doctorate पण अवॉर्ड भेटलेला आहे.
हां, ओके.
संकेत विठ्ठल चौधर.
संकेत सर, आणि काय बिझनेस आहे आपला?
आपला आम्ही स्वीट्स आणि डेअरी प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करतो. बारामती फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाने आमचं बारामतीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे.
कुठे आहे आपला? बारामतीमध्ये. आणि हे अवॉर्ड तुम्हाला कशासाठी, त्यासाठीच मिळाला?
हां, पॅकेजिंग आणि नवमेश मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आम्ही केलेलं आहे. इनोव्हेटिव्ह काहीतरी करतोय, त्याच्यासाठी दिलेलं आहे.
अच्छा, बरं बरं बरं, चांगलं आहे. आणि अं, तुम्ही जे हे तुम्हाला जे अवॉर्ड मिळाला त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ शकता?
ह्याचं श्रेय मी वडिलांना देईन. त्यांनी मला चांगला सपोर्ट केला, त्यांचा मला गायडन्स आहे. तर ते वडिलांचं विठ्ठल दत्तात्रय चौधर, ते पण फूड इंडस्ट्रीमध्ये जॉबला आहेत, पण त्यांच्या रेफरन्सनुसार, त्यांच्या अनुभवानुसार आम्ही ह्या इंडस्ट्रीमध्ये पुढे जातोय.
वडिलांचं नाव? ते काय करतात? बरं, हां हां, ओके. आणि काही सांगायचं तुम्हाला जनतेला?
याच्यामध्ये मी एकच सांगेल की माझ्या वयाच्या सगळ्या युवकांनी या कोणत्या ना कोणत्या तरी बिझनेसमध्ये यावं. आज माझं वय चोवीस आहे, मी चोवीसाव्या वर्षात आम्ही बिझनेस करतो आणि चांगल्या सक्सेसफुली तो रन करतोय. तर बिझनेसमध्ये हे शंभर टक्के तर फक्त युवकांनी आपल्या सगळे उतरायला पाहिजे, बस एवढीच माझं अपेक्षा.
ओके, चला, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Sanket Bhoj, मी पुण्याचाच. एका फुटपाथवर चालू केलेला हॉटेलचा व्यवसाय मी आज चार हजार स्क्वेअर फीटमध्ये दीडशे सिटिंगच्या ह्याच्यामध्ये चालवतोय आणि अस्सल गावरान काळ्या मसाल्यांची चव ही मी लोकांपर्यंत पोचवली आहे आणि एकदम कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांमध्ये मला ही चव चांगल्या रीतीने पोचवता आली, त्यामुळे लोकांचा देखील प्रतिसाद खूप आहे. येत्या पुढील काळात माझ्याकडं लोकांची एवढी मागणी झाली की त्यांनी जागा वाढवण्यासाठी मी प्रयत्न करतोय आता. आणि मी सर्वांना आवाहन करतो की ज्या धंद्यामध्ये मालक स्वतः राबतो तो धंदा कधीच मागे जात नाही. त्यामुळे मालकांनी प्रत्येक धंद्यामध्ये स्वतः लक्ष, बारीक लक्ष देणं गरजेचं आहे आणि तो धंदा नक्कीच यश देऊन जातो. या अवॉर्डने मला पुढं जाण्याचे एक प्रोत्साहन दिलं आहे, त्याबद्दल मी यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
ओके. आणि कशासाठी अवॉर्ड मिळाला तुम्हाला?
मेकअप आणि हेअर इंडस्ट्रीमध्ये छानपैकी काम केल्याबद्दल.
बरं बरं बरं.
हां.
आणि कुठे आहे आपलं हे ऑफिस?
माझं जे आहे ते नवी मुंबईमध्ये आहे, नेरूळला.
बरं.
अकॅडमी आहे आणि मी फ्रीलान्सिंग पण करते.
अच्छा. आणि अ, हा जो तुम्हाला अवॉर्ड मिळाला आहे याचं श्रेय तुम्हाला कोणाला देता?
हं. अ, मी माझ्या पहिल्या तर फॅमिलीलाच देईल, कारण का त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आहे आणि माझे टीम मेंबर जे प्रत्येक टायमाला माझ्यासोबत नेहमीच असतात.
ओके. बरोबर. ओके. चला, अभिनंदन तुमच्या पुढच्या.
Thank you so much.
Me a, Sandeep Kurhade, a, Kaveri cold chain logistic. मला कोल्ड चेन लॉजिस्टिक एक्सलन्स हा अ, पुरस्कार भेटला आहे आणि अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, मराठी जो बिझनेसमॅन आहे आपला, तो पुढे जाण्यासाठी त्याला एक मोटिवेशन भेटण्यासाठी असे जे प्रोग्राम तुम्ही लोक राबवत आहेत, जे सोशल बब बबल्स या नावाने अ, जी ही अ, संस्था काम करते, तर हे खूपच समाजासाठी प्रेरणादायी आणि चांगलं काम आहे. यांनी सर्व मराठी पुरस उद्योजकांना मोटिवेशन भेटेल आणि नक्कीच त्यांना पुढे जाण्यासाठी खूप मदत होईल. धन्यवाद सोशल बबल्स टीम.
सचिन चव्हाण आहे. अ, माझी ॲस्ट्रोवास्तू स्टुडिओ नावाची कंपनी आहे. मी एक ज्योतिष वास्तू सल्लागार आहे आणि माझी स्वतःची I S O certified आणि M S M E register संस्था आहे, जिथून आम्ही ज्योतिष आणि वास्तू आणि ऑकल्टमधले बरेच कोर्सेस इकडे अ, शिकवत असतो. आज मला हा अ, छत्रपती अ, महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार दोन हजार पंचवीस मला मिळालेला आहे. अतिशय अ, छान माझ्यासाठी ही एक मुमेंट आहे. गेले पंचवीस वर्षापासून मी या फील्डमध्ये काम करते आहे आणि मी <clears throat> या फील्डमध्ये तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी शिकवले.
येस, कॉंग्रॅच्युलेशन सर, तुम्हाला आज अवॉर्ड मिळाला आहे.
Thank you.
तुमचं नाव सांगू शकता?
माझं नाव अमोल अ, राजे नागरगोजे. मी हडपसरमध्ये बिलॉंग करतो.
ओके.
आमचा शिवराज्य उद्योग समूह आहे. शिवराज्य उद्योग समूहाच्या माध्यमातून आम्ही बरेच प्रोजेक्ट राबवतो, ज्याच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार आम्ही उपलब्ध केलेला आहे. महिलांसाठी बचत योजनेचे काही प्रोग्राम चालू केलेला आहे. शिवराज्य उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार तर मिळालाच आहे आणि आज जो छत्रपती अ, उद्योग उद्योग पुरस्कार भेटला महाराष्ट्राचा, हे सगळं श्रेय माझ्या टीमला जातं. शिवराज्य उद्योग समूह माझ्यासोबत जे पार्टनर काम करतात.
उत्कृष्ट महिला वकील पुरस्कार म्हणून मिळालेला आहे.
कशासाठी?
उत्कृष्ट महिला वकील पुरस्कार.
Okay okay okay, congratulations.
Thank you so much.
आणि तुम्ही हे जे तुम्हाला अवॉर्ड मिळालेलं आहे त्याचं श्रेय कोणाला देताय?
माझ्या पेरेंट्सला.
पॅरेंट्सला. Very good. तुमचा अवॉर्ड तर दाखवता कॅमेऱ्यासमोर सगळ्यांना.
येस, अजून काय बोलायचं तुम्हाला?
माझं लोणावळ्यामध्ये ॲडव्होकेट दाभाडे असोसिएट्स नावाने दाभाडे असोसिएट्स नावाने फर्म आहे.
लोणावळ्यामध्ये तुमचा? ओके, अच्छा
तिथे आम्ही family, revenue, litigation, even civil, criminal सगळे मॅटर्स हँडल करतो.
अच्छा, चला, कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या अवॉर्ड मिळालाय.
मी एक होमिओपॅथ आहे आणि न्युमरोलॉजिस्ट आहे. So excellence in homeopathy and numerology.
अच्छा, यासाठी तुम्हाला अवॉर्ड मिळाला.
Yes.
Okay, आणि कुठे आपलं हे
हे सदाशिव पेठेमध्ये कुलकर्णी क्लिनिक म्हणून आहे, तिथे मी आणि माझे मिस्टर डॉक्टर सुबोध कुलकर्णी दोघंही काम करतो.
सेंटर तुमचं? बरं बरं, सुबोध कुलकर्णी, त्यांना पण बोलू या या या.
या ना सर, या ना, या सर, या ना.
कसं वाटतं तुम्हाला मॅमला आज अवॉर्ड मिळालाय? Feel good? Proud feel. Proud feel होते. ओके, सो अभिनंदन तुम्हाला हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल आणि नक्कीच तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये तुमची भरभराट होईल या अवॉर्ड.
Yes, thank you sir.
हां हां, स्टार्ट का?
हो.
हां सर, तुमचं नाव?
नमस्कार, मी प्रकाश सुभाष भुजबळ, फळांचा राजा फ्रूट मार्केट, आळेफाटा. आळेफाट्याला आपला शॉप आहे फळांचा राजा म्हणून, आणि तिथं आपण श जागेवर खरेदी विक्री करतो.
बरोबर,
म्हणजे प्लॉट प्लॉटवर माल खरेदी करायचा आणि तो बाकी ठिकाणी परचेस करायचा.
हां, बरोबर
आणि शेतकऱ्यांसाठी आपण कली कलिंगड लागवडीपासून रोपं पण देतो. कलिंगड लावायला सांगतो, ल कसं लावायचं, त्याच्यामध्ये कोणते खतं वापरायचे, कोणती ट्रीटमेंट करून ते माल चांगला येईल, याचं मार्गदर्शन आपण करतो. आणि तो माल खरेदी करून मार्केटपेक्षा एक दोन रुपये शेतकऱ्याला कसे जागेवर जास्त मिळेल, म्हणजे शेतकरी आज माल काढून जो मार्केटला नेतोय तो आपण जागेवरच घेतोय आणि जागेवरच त्याला पैसे मिळत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याची कुठं अशी वडताण होत नाही. माल घेऊन मार्केटला जायचं, तो विक्री होईल, पुढं जाऊन काय बाजार मिळतील याची शाश्वती नसती. तर आपलं असं आहे का आपण जागेवर जातो, आज आज हे बाजार आहेत याप्रमाणे माल घ्यायचा, जागेवर शेतकऱ्याला दोन पैसे करून द्यायचे, असं आपलं काम आहे. आणि सोशल मीडियानी सुद्धा आहे ना आम्हाला एवढा भरपूर प्रसिद्ध दिला आहे का इंस्टाग्राम यूट्यूबमुळं पूर्ण भारतामध्ये नाव झालं आणि ब बऱ्याच ठिकाणावर मागणी यायला लागली का आम्हाला माल द्या, आम्हाला माल द्या. आणि ज्यावेळेस बाहेरून जास्त प्रमाणात लोक माल मागायला लागले तसा तसा धंदा वाढत गेला. आमची सुरुवात अशी झाली मित्रांनो का रस्त्यावर बसून आम्ही पहिला व्यवसाय चालू केला. आज या बाजाराला उद्या त्या बाजाराला जायचो, पण नंतर नंतर वाढत वाढत गेल्यानंतर मग भरपूर प्रमाणात गिराईक वाढल्यानंतर लॉकडाऊनने आम्हाला शिकवलं धंदा कसा करायचा.
बरं
लॉकडाऊनला इतकं गिराईक वाढलं की रोजची पन्नास साठ गाडी पण पुरत नव्हती आणि आज पाच पन्नास साठ गाडी मी रोज भरतो आणि सगळा माल आपण ऑल ओव्हर मुंबईमध्ये पोचवतो, पुण्यामध्ये पोचवतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये माल देतो. आणि जेवढे मॉल आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर, तिकडे पण आपण माल पुरवतो.
बरोबर.
हो हो
आज तुम्हाला अवॉर्ड मिळाला आणि ॲक्टरेस प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते मिळाला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
हो हो हो. आम्हाला एकदम चांगलं वाटलं. आदेकर सरांचा जो हे आहे ना उद्दिष्ट जे आहे का मराठी उद्योजक हा सुधारला पाहिजे.
बरोबर.
मराठी उद्योजक हा जेवढा मोठा होईल, जेवढा श्रीमंत होईल अशी जी त्यांची अपेक्षा आहे त्याच्या सगळ्यांनी त्याच्यावर उतरलं पाहिजे का. आणि जेवढे आता उद्योजक इथं आलेत मराठी, तर कुणाचा कुणाला कुणाचा कुणाला फायदा होणार आहे. सगळे एकत्र आल्यामुळं ओळख झाली, याची त्याची ओळख झाल्यामुळं त्याच्या कुणी कुणाचा कशा पद्धतीने फायदा करू शकतो. आणि यांनी जे हा इव्हेंट घडून आणला त्याच्यामुळे मोठे मोठे म- मराठी उद्योजक एकत्र आल्यामुळं सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
बरोबर.